बोल, तुम्ही बघू शकता इथे अथर्व तावडे
हा, इथे ऋषिकेश पांचाळ खास मुंबईवरून आले आहेत मकर बांधण्यासाठी.
आणि इथे ऋषिकेश पांचाळ खास मुंबईवरून बोलवले आहेत ऋषिक अथर्व तावडे यांना.
संडास बाथरूम मध्ये बसून आले आहेत.
श्रीकांत पांचाळचा फोटो काढा जरा, ते मंदिर बांधतायत हनुमंताचं राम मंदिर.
आणि श्री सूर्यकांत पांचाळ.
खास मुंबईवरनं बोलवलंय डेकोरेटर, मुंबई रिटर्न.
तर आता आम्ही आलोय परत. तर आता आम्ही आलोय थोडा बाहेर, पण अं, उद्या आमच्या वाडीची पूजा आहे, तर ती तया ती तयारी चालू आहे तिकडे सगळी. तुम्हाला दाखवतो मधले मधले शॉर्ट्स. तसं मग व्लॉगच चालू करतोय, व्लॉगच व्लॉगच चालू करतोय. तर तुम्हाला दाखवतो मधले मधले शॉर्ट्स काय आहेत ते काय नाही ते. इथला पण व्ह्यू काय भारी आहे, तुम्हाला दाखवतो इथला पण व्ह्यू बघू शकता माझ्या पाठी.
सोपा दादा काप.
आता हईलस की कर बाबा शूटिंग करता. ए मी लय हस रे हस तोंडा बुवा आता शूटिंग दाखव. गंगू आता गंगू राजाचा गोमुता
गोमू गोमुता गोमुता गंगू नाही ता.
गोमू झाला आता आता गंगू आता गंगू इला.
हा.
होय होय गो गो होय हात दाबून गो
जुन्या घरा घर माहिती आहे का?
हे उघडा नाही
अरे काय पण काढून जाते
आतमध्ये
जरा झाडू बिडू नाही.
तर इकडे आमचे गणेश तावडे आणि त्यांच्या जोडीला ऋषिकेश पांचाळ राम मंदिर बनवताना इकडे मी बघू शकता.
लवकर इलं, संपला.
Break time, break time.
उद्या
हा हा जोर लावा, जोर लावा.
ये उद्या भावन त्या खाली येता.
गटरात नको. पप्प्या.